नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, प्युअर HF top क्वालिटीच्या आज आपल्या फार्ममध्ये जवळपास एक 20 कालवडी लागवडीच्या मापच्या अवेलेबल झालेल्या आहेत. लगेच हिटवर असलेल्या पिशव्या चेक करून मित्रांनो आपल्या या कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांच्यासाठी वस्तू पण पहा, एकदम टॉप क्वालिटीच्या नंबर 1 ब्रीडच्या प्युअर HF WWSमधल्या, काही ABSमधल्या व काही डेन्मार्क सिमनच्या अशा टॉपच्या एकूण 20 कालवडी आज आपल्या फार्ममध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना या अशा प्युअर HF top क्वालिटीच्या वाघिणी खरेदी करायच्या असतील त्यांनी आपल्या फार्मवर या आणि मनपसंतीने खरेदी करा. तर अशा पद्धतीत मित्रांनो या जवळपास 20 कालवडी आहेत. याच्यापैकी एक 10 कालवडी लगेच हिटवर असलेल्या आहेत आणि काही कालवडी लहान साईजमधल्या कालवडी पहा, हे एक 4-4, 5-5 महिन्यात लागून जातील. अशा पण एकदम सुंदर क्वालिटीमधल्या जवळपास एक 7-8 कालवडी आहेत. तर अशा कालवडी पहा मित्रांनो, ब्रीड एकच नंबर आहे, क्वालिटी एकच नंबर आहे. जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी उद्या आपल्या गोठ्यावर या आणि एकदम सुंदर अशा मनपसंतीने या वाघिणी, या वस्तू, या प्युअर HF टॉपच्या कालवडी आपण खरेदी करू शकता. एकदम सुंदर टॉप क्वालिटीच्या या कालवडी आपल्या गोठ्यामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी येऊन आपल्या गोट्यामध्ये येऊन सगळ्या कालवडी खरेदी करू शकता. ज्यांना 2 घ्यायच्या असतील त्यांनी 2 घ्या, ज्यांना 5 घ्यायच्या असतील त्यांनी 5 घ्या. संपूर्ण कालवडींच्या किमत्या तुम्हाला इथं आल्याच्या नंतर आम्ही सांगू. एकदम हिशोबशीर या टॉपच्या वाघीण मित्रांनो मिळतील. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी सगळ्या कालवडी एकदा बघून घ्या. सर हट, अशा वस्तू आहेत मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटीमधल्या आहेत. कालवडींचा कोठा, कंडिशन, कालवडींची क्वालिटी लगेच हिटवर असलेल्या पिशव्या चेक करून तुम्हाला कालवडी देण्यात येतील. ह्या मोठ्या साईजमधल्या आहेत मित्रांनो कालवडी पहा, संपूर्ण कालवडी. तर ज्यांना कोणाला माहिती पाहिजे त्यांनी माझा नंबर 9604914182 याच्यावरती संपर्क करा. दुसरा नंबर आकाश शेठ वैरागर 9075584565. तिसरा नंबर प्रशांत शेठ वैरागर 8856882301 व चौथा नंबर आमचे दत्तराज पाटे पाटील 8698101936.
असे आणि अजून एक आमचे गायकवाड मामा, तर गायकवाड मामाचा कॉन्टॅक्ट नंबर, असे एकूण 5 जणांचे कॉन्टॅक्ट नंबर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर कुठल्याही कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करा आणि खरेदीसाठी अवश्य. कालवडी पहा मित्रांनो, याच्यात 2 कालवडी गाभण आहेत, एक 4-4 5-5 महिन्याच्या चेक करून दिल्या जातील, 4-4 महिन्याच्या. वस्तू पहा एकदम ब्रँडेड आहेत, कालवडींचा नाद नाही करायचा, अशा या टॉपच्या कालवडी आहेत. तर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरपैकी कुठल्याही एका नंबरवरती संपर्क करा आणि खरेदीसाठी अवश्य. तर अशा पद्धतीत या वाघिणी. आज तारीख किती आहे? आज आपल्या 26 तारखेला शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी आपल्या गोठ्यामध्ये अवेलेबल आहेत. आणि 2-3 दिवसामध्ये सगळ्या कालवडीच्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी या आणि एकदम मनपसंतीने ह्या वस्तू खरेदी करा. चला, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी.